राव शिनगारे BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरातील अंबाजीनगर या ठिकाणी आहे. आपण पाहू शकता पावसाळ्यापूर्वीच या ठिकाणी रस्त्यावरती पूर्णतः हे चिखलमय झालेला रस्ता आहे. या ठिकाणी कोचिंग क्लासेस आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये रहदारीचा हा रस्ता आहे. आपण पाहू शकता हे लेकर बाळ पूर्णतः हे नालीमधून येणं जाणं करत आहेत. आणि पावसाळ्यापूर्वीच ही जर अशी जर परिस्थिती असेल तर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये ह्या रस्त्याची काय दयनीय या ठिकाणी पाहू शकता की आपण नाल्या ह्या तुडुंब गाळानं भरलेल्या आहेत. माती असेल, दगड असतील, या ठिकाणी घाण असेल, कचरा असेल. पाहू शकता या ठिकाणी लोकांना ये जा करण्यासाठी एक छोटासा पाऊल रस्ता फक्त राहिलेला आहे. आपण पाहू शकता लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ये जा करण्यासाठी त्रास होत आहे. नालीच्या वरून सुद्धा आपण पाहू शकता या ठिकाणी नालीच्या वरून सुद्धा हे पाणी पूर्णतः रस्त्यावर येत आहे. आणि ही अवस्था अर्धापूर शहरामधील अंबाजीनगर येथील आहे. या अंबाजीनगर नगरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी एक दिव्यांग शाळा सुद्धा आहे. आपण पाहू शकता मोटरसायकलवाल्यांना कशा पद्धतीचा कसरत करावा लागत आहे. पाहू शकता या ठिकाणी मोटरसायकल धारक जे आहेत त्यांना जीव मुठीत धरून ह्या ठिकाणी गाडी चालवावं लागत आहे. ह्या ठिकाणी भर रस्त्यामध्ये तळ साचल्याचं आपण पाहू शकता. ही परिस्थिती अर्धापूर शहरातील आहे, ज्या एकीकडे अर्धापूर नगरपंचायत सांगते विकास काम, विकास काम, विकास प्रगती पथावर आहे, परंतु या ठिकाणी प्रगती पथावर काम असलेलं असते वेळेस सुद्धा गेल्या बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी या नगरामध्ये दरवर्षी लोकांना, विद्यार्थ्यांना, रुग्णांना तारेवरची कसरत करायला लागत आहे. वारंवार निवेदन देऊन सुद्धा या ठिकाणचं काम झालेलं नाही. आपण जाणून घेऊया नागरिकांची प्रतिक्रिया. तुम्ही काय सांगू शकता या बाबतीमध्ये?
सर, लेकराला खूप त्रास होतो. इथून लेकराला जाता येईना झालं, पायामध्ये सडलेले आहेत, मच्छरदाणी चावले, लाईट नाहीये, काहीच नाहीये. रात्रीच्या 2-2 वाजता नाल्या काढावं लागायल्या.
नाल्या तुम्ही स्वतः काढायला?
स्वतः काढायला.
असं काही
कोणी विचार नाही, कोणी काही नाही.
निवेदन वगैरे नगरपंचायत
खूप दिले, 2 वेळेस दिलेले आहेत.
नगरसेवकांना वगैरे सांगण्यात आलेलं आहे?
सगळ्याला सांगलेलं आहे.
काही आतापर्यंत कुठल्याही प्रकारचे काही झालेलं नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
तुम्ही काय सांगू शकता या नगराच्या बाबतीमध्ये?
मध्ये याविषयी एक मत आहे की आम्ही दरवेळेस नगरपंचायतला हर वेळेस जाऊन कॉल करून सर्व करता. काल परवा आमचे नगरसेवक बाबुराव लोंगडे आले होते, त्यांनी नुसतं पाहणी करून गेले. आणि विशेष म्हणजे काल या ठिकाणी एक मयत झालेली होती, तर अक्षरशः आम्हाला ते उचलता वेळेस किती अडचण आली आमचं आम्हाला माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट, नगरपंचायतचे कार्यकर्ते फोन केल्याबरोबर येतात, पण तात्पुरतं वरच्यावर काढून निघून जातात. त्याच्यामुळे आम्हाला याचा पाण्याचा खूप त्रास आहे. आमच्या घरात सुद्धा पाणी घुसत आहे.
या ठिकाणी जाणून घेतलं आपण की अंत्यविधी करण्यासाठी सुद्धा यांना खूप यांचे हाल होत आहेत. नगरपंचायतचे कर्मचारी येत आहेत, परंतु जेवढं त्यांच्याच्यानं होते डागडुगी तेवढे करतायत, परंतु त्यांच्याकडेही सुद्धा अवजार वगैरे नसतील किंवा त्यांचे जे काम करण्याचे जे अवजार असतात ते अपुरे असल्यामुळं ते सुद्धा काम जेवढं होईल तेवढं करून निघून जात असतील. आपण जाणून घेऊया, आपल्यासोबत माधव पावडे आहेत. आपण काय सांगू इच्छिता?
सर, हे नालीचं प्रकरण खूप खूप घाण झालेलं आहे. एक तर मच्छरचं प्रकरण आहे आणि अक्षरशः नालीचं पाण्याचं कामच नाही. हे बघा, इकडे साईडला येतं नालीमध्ये अक्षरशः इथं अवैधरित्या बांधकाम चालू आहे. त्या बांधकामामुळे नालीमध्ये असे धोंडे टाकून देतात. नाली सुद्धा काढायला कोणी येत नाही त्याला. ते डांगे सर येतात, ते डांगे सरला फोन केले तर डांगे सर येतात, काढून जातात. त्यांना ते कर्मचारी असल्यामुळे त्याला यावं लागते. इकडे शाळा आहे, लेकराला सुद्धा जायला त्रास होतोय, खूप अतिनात त्याला त्रास होतो याचा. अवैधरित्या बांधकाम चालू आहे. इकडे बाजूला बघू शकता आपण, तिथे समोर एक नळी आहे, त्यांना काढ म्हणलं तर ते शिवीगाळ करते, अवैधरित्या शिवीगाळ करते. तुमच्या काय होतं ते करा म्हणते. काय करणार ते इथले गल्लीतले माणसं?
आपण जाणून घेतलं या ठिकाणी. <clears throat> खरंच पावसाळ्यापूर्वी मी अर्धापूर नगरपंचायतला BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कळकळीची विनंती करतो की ही अवस्था एका नगराची नाहीये, बऱ्याच नगरामध्ये अशी परिस्थिती निर्माण आज झालेली आहे. एक छोटासा पाऊस आला होता, त्या पावसामुळे जर समजा ही परिस्थिती असेल तर पावसाळ्यामध्ये जो पाऊस येणार आहे त्यावेळेस ह्या रस्त्याची अवस्था काय होईल, अर्धापूर शहरामध्ये जे मुख्य रस्ते आहेत त्या रस्त्यांची अवस्था काय होईल आपण पाहू शकता. या ठिकाणी ही जी नाली आहे, या नालीवरती जो पाईप टाकण्यात आलेला आहे तो वारंवार बुजल्या जातो आणि त्यामुळे सुद्धा नालीचं जे पाणी आहे ते पाहू शकता. या ठिकाणी ही जो पाईप टाकण्यात आलेला आहे ये जा करण्यासाठी, या ठिकाणी पाईप काढून विनंती आहे की त्या ठिकाणी पूल करण्यात यावा, जेणेकरून जे पाणी रस्त्यावर येतंय ते रस्त्यावरचं पाणी नाली वाटे निघून जाईल. मी आनंद शिनगारे, नांदेड अर्धापूर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.